रेल्वे प्रवाशांसाठी एक मोठी बातमी आहे. मध्य रेल्वेनं रेल्वेची प्रवासी क्षमता वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता 15 डब्यांची गाडी रेल्वे रुळावर धावणार आहे. ही सेवा नेमकी कोणत्या स्थानकांसाठी असणार आहे? 15 डब्यांची ही लोकल कोणत्या स्थानकांवर थांबतील? स्लो आणि फास्टची सेवा कशी असणार आहे? सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. मध्य रेल्वेनं CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पासून खोपोलीपर्यंत लोकलच्या 15 डब्यांच्या सेवा वाढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यानुसार ऑगस्ट अखेरपर्यंत CSMT ते कल्याण दरम्यान धीम्या आणि जलद मार्गावरच्या 10 स्टेशनवर 26 प्लॅटफॉर्म आणि कल्याण ते कसारा आणि खोपोली मार्गावरच्या 24 स्टेशनच्या प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्यात येणार आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी 31 ऑगस्ट ही अंतर्गत मुदत निश्चित केल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पण मान्सूनमुळे यामध्ये थोडा उशीर होण्याची शक्यता व्यक्त होतीये. मुंब्रा दुर्घटनेनंतर लोकलची प्रवासी क्षमता वाढवण्यावर प्रशासनानं लक्ष केंद्रित केलंय. गेल्या आठवड्यात मुंबई दौऱ्यावर आलेल्या रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि CEO Satish Kumar यांनी अधिकाऱ्यांना सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवास सुनिश्चित करण्यासाठी 15 डब्यांच्या सेवा वाढवण्याचे निर्देश दिले. त्यानुसार 15 डब्यांच्या लोकलसाठी आवश्यक काम पूर्ण करण्यावर भर दिला जातोय. 15 डब्यांची गाडी कोणत्या स्थानकांवर थांबणार आहे त्यावर एक नजर टाकूया. धीम्या मार्गावर ही गाडी शहाड, आंबिवली, टिटवाळा, खडवली, वाशिंद, आसनगाव, आटगाव, खर्डी, उंबरमाळी, कसारा, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, वांगणी, शेलू, भिवपुरी, कर्जत, पळसदरी, डोलावली, लौजी, खोपोली या मार्गावर 15 डब्यांची लोकल थांबणार आहे. तर जलद मार्गावर विक्रोळी, कळवा, मुंब्रा, दिवा या स्थानकावर लोकलचा थांबा असणार आहे. सध्या 15 डब्यांच्या लोकल CSMT, Byculla, Dadar, Kurla, Ghatkopar, Bhandup, Mulund, Thane, Dombivli आणि कल्याण या स्थानकांवर थांबतात. रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार CSMT ते कल्याण दरम्यान जलद मार्गावरची 5 स्थानकं, ठाणे कल्याण दरम्यान धीम्या मार्गावरची 8 स्थानकं आणि कल्याण, कसारा आणि खोपोलीवरच्या स्थानकांवर 15 डब्यांच्या लोकलसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करण्यात येणार आहेत. तर ठाणे आणि कल्याण दरम्यानच्या ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, कोपर, ठाकुर्ली आणि कल्याण या धीम्या मार्गावरच्या स्टेशनवर प्लॅटफॉर्म 15 डब्यांच्या गाड्या थांबवण्यासाठी सज्ज केली जातील, ज्यामुळे वाहतूक क्षमता 25% वाढणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत ओव्हरहेड वायर म्हणजे OHE स्थलांतर करण्यात येणार आहे, सिग्नल पोल हलवण्यात येणार आहेत, ट्रॅक बदल करण्यात येणार आहेत आणि आवश्यक जागा निर्मितीची कामं प्राधान्यानं करण्यात येत आहेत. मुंब्रा आणि विक्रोळी इथं OHE कामांसाठी प्रत्येकी 75 ते 80 लाखांचा खर्च अपेक्षित आहे. महत्वाची बाब म्हणजे दिवा हे सर्वाधिक वर्दळीचं स्थानक आहे. इथं असलेल्या लेव्हल क्रॉसिंग गेटमुळे दररोज सरासरी 39 वेळा फाटक उघडलं जातं. त्यामुळं 894 रेल्वे सेवांपैकी 70 ते 75% स्थानिक सेवांवर परिणाम होतो. पादचारी पुलाचे गर्डर उभारले असले तरी जमीन अधिग्रहण पूर्ण न झाल्यानं कामं रखडल्याचं सांगण्यात येत आहे.